नमस्कार मित्रांनो, पुणे Porsche अपघात प्रकरणी ज्या वेदांत अगरवालला तीनशे शब्दाचा निबंध आणि पंधरा दिवसासाठी ट्रॅफिक नियोजन करून अशा अटी घालून जी बेल देण्यात आली होती ती मात्र आता पुणेकरांच्या दबावामुळे आणि पुणेकरांच्या संतापामुळे मागे घेण्यात आली आहे आणि त्या अल्पवयीन मुलाला चौदा दिवसाची कोठडी सुनावण्यात आली आहे. हा मुद्दा लावून धरल्यामुळे सर्वप्रथम मी पुणेकरांचे आणि माध्यमांचे आभार व्यक्त करतो. तर मित्रांनो, याच प्रकरणामध्ये आतापर्यंत कोणी कोणी त्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि कसा प्रयत्न केला याची सगळी अपडेट आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. ज्या रात्री हा अपघात झाला त्याच रात्री एनसीपीचे आमदार सुनील टिंगरे यांनी पोलिसांवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न केला असं काही माध्यमांनी सांगितलं आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर I button वरती क्लिक करून बघू शकता. खरं तर दोन दोन जणांचा जीव घेऊन या मुलाला बारा तासाच्या आत जामीन भेटतो, त्यामुळे राजकारण आणि पुण्याचे प्रतिनिधी सुद्धा चांगलेच तापलेले आहेत. या बड्या बिल्डरच्या मुलाला वाचवण्यासाठी त्याच्या वडिलांनी म्हणजेच विशाल अगरवालने त्यांच्या ड्रायव्हरला फोन करून सांगितले होते की हा गुन्हा तू अंगावरती घे, तुला योग्य ते बक्षीस देऊ, असे त्यांचा ड्रायव्हर पुजारीने चौकशी दरम्यान सांगितले आहे. चौकशी झाल्यानंतर ड्रायव्हर पुजारी घरी जात असताना त्या मुलाचे आजोबा म्हणजेच एस के अगरवाल यांनी त्या ड्रायव्हरचे अपहरण करून त्याला डांबून ठेवले. याचबरोबर दोन हजार नऊ साली शिवसेनेच्या एका वडगाव शेरी विधानसभेच्या आमदारावरती एस के अगरवाल यांनी छोट्या राजनच्या सहाय्याने गोळीबार देखील केला होता. त्यामुळेच वेदांत अगरवालचे वडील आणि त्याचे आजोबा दोघांनाही कोर्टाने कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी पोलीस कर्मचारी आणि इतर लोकांवरती पैसे घेण्याचे आरोप केले आहे. मात्र आता हे आरोप खरे होताना दिसत आहेत, कारण या प्रकरणामध्ये जसं काम करायला हवं होतं तसं काम पोलीस कर्मचाऱ्यांकडनं झालेलं नाही. त्यामुळेच येरवडामधील दोन पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं आहे. ज्या अल्पवयीन मुलाने भरधाव वेगात गाडी चालवून दोन जणांना कुचललं त्या जागेवरचे आणि आजूबाजूचे इतर जागेवरचे शंभर सीसीटीव्ही आता पोलिसांनी चेक केलेले आहेत. एक ते दीड तासाच्या पार्टीसाठी किंवा दारूसाठी या मुलाने तब्बल अठ्ठेचाळीस हजार रुपये खर्च केले आणि हे बिल त्याने ऑनलाईन पे केले होते असं सीसीटीव्ही मध्ये दिसून आलं आहे. पबच्या सीसीटीव्ही मध्ये सरळ सरळ दारू पिताना तो मुलगा दिसत आहे, तरी सुद्धा त्याचे ब्लड रिपोर्ट निगेटिव्ह आले, कारण त्या मुलांचे ब्लड रिपोर्ट जे पोलिसांनी ससूनमध्ये पाठवले गेले होते ते अक्षरशः कचऱ्यामध्ये फेकण्यात आले आणि त्याच्या जागी दुसऱ्या अननोन व्यक्तीचे ब्लड रिपोर्ट घेऊन पाठवण्यात आला. म्हणजे बघा ना, एका पैसेवाल्याच्या मुलाला वाचवण्यासाठी किती हा आटापिटा. खरं तर लाज वाटते मला असल्या अधिकाऱ्याची आणि इथल्या व्यवस्थेची. पण मित्रांनो, ससून रुग्णालयाच्या ज्या अधिकाऱ्यांनी यामध्ये फेरफार केली होती त्या ससून रुग्णालयाच्या फॉरेन्सिक लॅबचा प्रमुख अजय तावरे आणि त्याच्या एका सहकार्याला अखेर क्राईम ब्रँचने अटक केली आहे. म्हणजे बघा ना, एवढे सगळे प्रूफ असताना सुद्धा निगेटिव्ह रिपोर्ट देणं याला सुद्धा धाडसच लागतं ना. ज्या दिवशी हा अपघात झाला होता त्याच दिवशी पुण्याच्या एका आमदाराचा अजय तावरेला फोन गेला होता अशी माहिती समोर येत आहे, परंतु हा आमदार कोण अजून स्पष्ट नाही. दोन निष्पाप जीवांचा बळी घेऊन सुद्धा इथले पोलीस कर्मचारी, डॉक्टर, आमदार त्या आरोपीला वाचवण्यासाठी प्रूफ मध्ये फेरफार करण्याचा प्रयत्न करतात, परंतु ज्या दोन जीवांचा बळी गेला आहे त्यांचं काय? त्यांच्या जागी जर तुमचे नातेवाईक किंवा तुमच्या घरचे कोणी असतं तरी सुद्धा तुम्ही असंच केलं असतं का? खरं तर असेच हिट अँड रनचे बरेच प्रकरण आपल्या आजूबाजूला घडत आहेत, परंतु ही पैशावाली मोठी लोक पैसे देऊन व्यवस्थेलाच विकत घेतात. मागील काही दिवसामध्ये असेच काही प्रकरण जळगाव आणि नागपूरमध्ये देखील घडले आहे, परंतु आपल्या देशाचे दुर्दैव बघा ना, ते प्रकरण पैशाच्या जोरावर दाबले गेले. पुणे Porsche प्रकरण हे सुद्धा पैशाच्या जोरावर दाबण्याचा प्रयत्न होता, परंतु पुणेकरांच्या आणि माध्यमांच्या सतर्कतेमुळे हे प्रकरण दाबले गेले नाही. मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला महत्वाची वाटली असेल तर लाईक, शेअर करा and leave a comment in comment section. Subscribe for more informative videos.